Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
म्हसळ्यात मित्र अक्षय गोलांबरे यानेच केला निलेश ढवळे यांचा घात. तर आचारसंहितेदरम्यान सर्वच परवानाधारक शस्त्र प्रशासनाकडे जमा असताना अनधिकृत बंदूक आली कुठून? म्हसळा तालुक्याला हादरवून सोडणाऱ्या या प्रकरणाने म्हसळावासियांच्या मनात भीतीचं साम्राज्य. भारतात मैत्रीला एक वेगळंच स्थान प्रत्येकाच्या आयुष्यात असलेलं पाहायला मिळतं. मात्र म्हसळ्यात याच मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. याबाबत सविस्तर वृत्त असे की म्हसळा तालुक्यातील निलेश ढवळे आणि अक्षय गोलंबरे हे चांगले मित्र अचानक एकमेकांचे वैरी होऊन यामध्ये अक्षय याने निलेशची गोळ्या घालून निर्घृण हत्या केली. मागील 2 दिवसांपूर्वी रायगड जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती बबन मनवे यांचे वाहन चालक निलेश ढवळे हे बेपत्ता असल्याने त्याच्या पत्नीने म्हसळा पोलीस ठाणे येथे निलेश बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. निलेश 2 दिवस घरी न परतल्याने निलेशच्या घरचे आणि स्थानिक ग्रामस्थ तसेच पोलिसांनी निलेशचा तपास सुरू केला. या दरम्यान अक्षय हा देखील या सर्वांसोबत शोध मोहिमेत सामील झाला. मात्र त्याने सर्वांना चुकीच्या पद्धतीने माहिती देत दिशाभूल करीत सर्वांना घटनास्थळापासून दूर ठेवले. दरम्यान म्हसळा पोलिसांचा अक्षय यांच्यावर संशय बळावल्याने अक्षयची कसून चौकशी म्हसळा पोलिसांकडून करण्यात आली. चौकशी दरम्यान अक्षयने निलेशला मारल्याची कबुली दिली. तसेच निलेशचा मृतदेह वांगणी शेजारी असणाऱ्या डोहात जड दगड बांधून फेकून दिल्याचेही त्यांनी सांगितले. तर माहिती मिळताच म्हसळा पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली आणि श्रीवर्धन तसेच कोलाड येथील रेस्क्यू टीमला आमंत्रित करून अक्षयने मृतदेह टाकलेल्या डोहात शोध मोहीम सुरू झाली. प्रथमतः मयत निलेश याचे कपडे आणि निलेश याच्याच कपड्यांच्या खिशात 4 जिवंत काडतुसं सापडली. रात्रीची वेळ असल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली. मात्र दिनांक 31 मे रोजी सकाळच्या सत्रात पुन्हा शोध मोहीम सुरू केल्यानंतर अखेर निलेश यांचा मृतदेह सापडला. तर अक्षय यांच्या सांगण्यावरून ज्या बंदुकीने निलेश याला मारलं ती बंदूक देखील त्याच डोहात टाकून दिल्याने सदरच्या बंदुकीचा शोध मात्र अजूनही सुरू आहे. तर अक्षय आणि निलेश चांगले मित्र एकमेकांचे वैरी का बनले हे मात्र अजूनपर्यंत समजले नाही. आणि दुसरीकडे सर्वत्र आचारसंहिता लागू असताना सर्व परवानाधारक शस्त्रे प्रशासनाकडे जमा असतानाही अनधिकृत बंदूक नेमकी कुणाची, कुठून आली ही बंदूक, या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत गेले असे एक नव्हे अनेक प्रश्न म्हसळावासियांच्या मनात उभे राहत आहेत. एकंदरीत म्हसळा तालुक्याला हादरवून सोडणाऱ्या या प्रकरणाने म्हसळावासियांच्या मनात भीतीचं साम्राज्य निर्माण केले असल्याचे दिसून येत आहे. कार्यकारी संपादक आसिफ खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.